जर ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल, महिलांना विकल्या जात असेल, हे कितपत योग्य आहे? मला पुन्हा एकदा सांगा. अशा व्यक्तीला माफ केलं पाहिजे? ती व्यक्ती परत तेच तेच करेल, कारण ती ज्याच्यासोबत राहते ना त्या व्यक्तीवर चार चार रेपच्या केस दाखल आहेत. तुम्ही त्याला चांगलं म्हणता? एक जर केस दाखल असते ना तर आपणही मान्य केलं असतं. चार चार रेपच्या केस दाखल आहे आणि त्याला माफ करा म्हणता, त्याला सुधारण्याची संधी द्या. कुणाला कुणाला सुधारण्याची संधी द्या? अशा व्यक्तीला हा सुधरेल? बरं ठीक आहे, हे तुमचं मत झालं. मग तुमच्या मताप्रमाणेच प्रत्येकाने का वागावं? ते तुमचं मत झालं तुमच्या ठिकाणी. माझं मत वेगळं असू शकतं ना, माझं मत माझ्या मना मताप्रमाणे असू शकतं ना. सुरकाताई, मी कुठेतरी आईचं नातं लावलेलं होतं ना, त्याच्यामुळं माझी हा प्रा मी फार नम्रतेनेच उत्तर देणार आहे. मला कितीही कुणी काही सांगितलं, मला दररोजच्या फोन येतात, म्हटलं नाही देणार मी उत्तर. काय बोलायचं ते बोलू दे त्यांना. माझं उत्तर जे आहे ते संविधानिकरित्या असणार आहे. हा, आणि मी त्याच्यात अडकवणार पण नाही, हे पण तुम्हाला सांगते. माझं उत्तर, मला फक्त हे बंद करायचं आहे सगळं जे चालू आहे ना थोतांड, माझं नाव परत कुणी नाही घेतलं पाहिजे, कारण मी कुणाचं नाव घेत नाही. अडकवू शकते मी त्याच्यात, पण मला अडकवायचं नाही. मला फक्त हे बंद करायचं, कारण मी कशातच नाही, माझा काही एक संबंध नाही. तुमचं काय ना ते त्याही वेळेला मी प्रामाणिकपणे तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी तुमच्यासाठी मदतीला उभी राहिली. म्हणून मी तुम्हाला ते रेकॉर्डिंग पाठवण्याचं कारणही तेच होतं की बाबा तुमच्यावर केस दाखल झालीये, शांत राहा. ज्या मोहिनीला तुम्ही चांगलं म्हणता ती चांगलं नाहीये, ती चांगली नाहीये, तुमच्या विरोधात ती कटकारस्थान रचतीये. आणि मी तुम्हाला अगोदर पाठवलंच नव्हतं रेकॉर्डिंग, मी मान्य करते. मी कुणाला पाठवलं, मी त्या काय प्रणिती पाटील आहे त्यांना पाठवलं, मी रुणालीला पाठवलं, आणि मी ह्या दोघींनाही सांगितलं त्यांना पाठवू नका, त्यांना लगेच पाठवू नका. मी या दोघींना पाठवलेलं होतं रेकॉर्डिंग. नंतर कदाचित मी तुम्हाला पाठवले असेल, पण मला आठवत नाही मी तुम्हाला या दोघींना मात्र पाठवलं होतं. कशासाठी? तर तुमच्यावर गुन्हे दाखल झालेत. आणि हे सांगण्याचा उद्देश एवढाच होता की शांत व्हावं काहीतरी, हे शांत व्हावं वातावरण. परंतु नाही, तुम्हाला कसं आहे माहिती का, तुम्हाला उकरून उकरून कळा काढायच्या असतात, तुम्हाला काय नसेल ते जोडायचं असतं, काय काय माहिती नाहीये, तुमची मानसिकता अशी आहे ती, पण ती बदला, अपायकारक आहे तुमच्यासाठी पण आणि समाजासाठी पण. यातनं समाजाला काहीच देत नाहीये तुम्ही, यातनं कुणीच काही घेत नाही, एवढं लक्षात ठेवा. याच्यातनं द्वेष, नफरत ह्याच गोष्टी पसरणं लागले, दुसरं काहीच नाहीये. मी लहान आहे तुमच्यापेक्षा, माझं शिक्षणही फार कमी आहे, कुठंच नाही तुमच्या शिक्षणाच्या याच्यामध्ये माझं कुठंच बसत नाही. मी सातवी कुठं, तुमचं कुठं, तुम्ही फार मला वाटतं डिग्री घेतलेली असेल. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुमच्याकडे मी पहिलंही सांगितलं, तुमच्याकडे मांडण्याची क्षमता आहे चांगलं, तुम्ही चांगले विषय मांडा, मांडू शकता. तुम्हाला सगळ्या भाषा येत आहे, तुम्हाला हिंदी येते, इंग्लिश येते, मराठी येते, त्या त्या भाषेमध्ये महिलांवर अनंत त्यांच्यावर अन्याय होत आहेत ते मांडा. तुमच्याकडेही दररोजच्या केस येत आहेत ना, तुम्ही त्यांचं नाव ओपन करू नका, पण ते मांडा की माझ्याकडे अशी केस आली, असं आलंय, त्या बाईने असं करायला हवं. काही नाही, संविधानाची प्रत घरातमध्ये आणून ठेवा, त्याप्रमाणे तुम्ही लोकांना संविधानिकरित्या ज्ञान द्या. पण हे असलंय ना, काही याच्यातनं नाही, ओढून ताडून कोणाचं तरी लफडं काढायचं आणि त्याला जोडायचं, काही नाही. तुम्हाला सांगते, कुणीच कुणाला भीत नाही आजकाल, कुणीही कुणाला भीत नाही. आमच्या चाकणचा प्रकार तुम्हाला सांगते, परवाचा नामवंत व्यक्ती आहे वाडेकर म्हणून, नामवंत गाववाले, आणि ट्रॅफिक कोण होता, हवालदार. त्याने गाडी अडवली म्हणून तू माझी गाडी का अडवली म्हणून त्या ट्रॅफिक हवालदाराला ओरडायला लागला. का तुला माहिती का मी कोण आहे, मी नामवंत आहे, मी गाववाला आहे, तू माझी गाडी कशी काय अडवली म्हणून त्याला त्याने काहीतरी कॉलर पकडली. त्याची कॉलर पकडली म्हणल्यावर वर्दीवाल्याची, वर्दीवाला याची काही पूजा करेल का, त्याने दोन दिल्या सणासण ठेवून, लाथा बुक्क्या हाणामारी बरंच. आता काय झालं, हा वर्दीवाला होता ना, साहजिक आहे तो त्याचं काम करत होता. तुम्ही प्रामाणिकपणे किंवा तुम्ही थोडंसं हळू आवाजात बोलू शकत होते ना, नवीन असेल कदाचित तो, त्याला माहिती नसेल, कारण या साईडला फार चालतंय, मी गाववाला आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, मी असं चालतं. काय झालं, झाले ना केस त्याच्यावर. नाही हो, कायद्याचा बाप कुणीच नाहीये, कायद्याचा बाप कुणीही नाही. कायदे हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. हा, जिथं एखाद्या, मी म्हणते ना, एखाद्या महिलेवर अन्याय होत असेल ना, तिथं तुम्ही कायदे नक्की हातात घ्या की तुमच्या कायदे हातात घेतल्याने तिला कुठेतरी न्याय मिळेल. परंतु जिथं काही संबंधच नाहीये, माझी हिस्ट्री सांगते मी आतापर्यंत तुम्हाला, मी माझ्यासाठी कधीच पोलीस स्टेशनला जात नाही, कधीच जात नाही. ज्यावेळेला हे असे व्हिडिओ बघितले ना, त्यावेळेला पोलीस मला बोलतात, ताई एखादा अर्ज देऊन टाका तुम्ही, कारण हे जास्त होत चाललंय आता. मी नाही बोलत, मी म्हणते बोलतील बोलतील आणि शांत बसतील. काय त्याला ते पोलीस स्टेशनला जा, तेवढा वेळ घालवा, तेवढं तिथं जाऊन नाही का पेट्रोल घालवा आपलं. कुणी सांगितलं जाऊ दे, बोलू देत, कारण माझा आणि त्यांचा काही संबंधच नाहीये. मी दोन चार जणांवर गुन्हे दाखल केलेले जरांगे पाटलांच्या सोबतच्या लोकांवर, ते इतके बेकार गुन्हे दाखल झालेले आहेत ना की मला आठवण आली कधी कधी वाईट वाटतं की माझा आणि या लोकांचा काही काहीच संबंध नव्हता लांब लांबपर्यंत. मी जे चुकीचं आहे ते मांडत होते आणि या लोकांनी मात्र काहीच कारण नसताना, मी एकटी स्त्री आहे, माझ्या मागं कोणीच नाहीये, राजकीय हस्तक्षेप नाही, राजकीय आशीर्वाद नाहीये, पाठबळ नाही माझ्या मागं कुणाचं, म्हणून मला इतक्या गलिच्छ भाषेत बोलत गेलेत. मला बोलले ठीक आहे, माझ्या लेकींना काय केलं त्या लेकरांनी, काय केलं त्या जीवांनी, काय केलं तुम्ही मला सांगा विकृतपणा तुमचा. तुम्ही तर बोलत होते ना की विजया इतकी घाण तुझ्या पोरींना बोलली आणि तू कसं काय माफ करू शकतेस तिला. मग ते माझ्या लेकीचा विजया जरी घाण बोलली ना तरी विजया ताईंनी प्रायचित्त म्हणून ते मान्य केलं. मी बोलले होते म्हणून तुम्हाला बोलली, विषय संपला, त्यांनी मान्य केलं.
त्यांनी काही गोष्टींचा अभ्यास केला, त्यांना कळलं की नाही, हे जे मला सांगण्यात आलं होतं ही पोरगी तशी नाही, हे वेगळे, हे अगदी वेगळं आहे. त्यांनी मान्य केलं ते. तुम्ही काय केलं, माझ्या लेकीने त्यावेळेला नकळत एक व्हिडिओ तोच एक बनवला होता माझ्या लेकीने रागात मध्ये की माझ्या आईला तुम्ही असं का बोलता म्हणून. ती तुम्ही लिंक घेतली आणि तुमच्या आईला काय ही विकृती लेकराची, माझ्या माझ्या लेकराला असं लोकांना दाखवायचं होतं बघा हिने काय संस्कार दिले. माझे संस्कार नका हो तुम्ही काढू, माझे संस्कार खूप चांगले आहेत, माझे संस्कार माझ्या लेकींवर खूप चांगले आहेत आणि अगदी विचारवंत लोक त्यांना आहे ना नावाजतात. माझे संस्कार चांगले आहे, मी चांगले आहे ना, म्हणूनच हे जे आहे ना हे हिंदू टाइम्स एकमेव वृत्तवाहिनी आहे. आठवड्याला यांचं काहीतरी असते, साप्ताहिक असतं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये ना माझा लेख लागलेला आहे बरं का, त्यांचा अंक प्रसा प्रसारित होत असतो वर्षातनं दोन वेळा. तर या अंकामध्ये माझा लेख लागलेला आहे. आता या अंकामध्ये कुणाकुणाचे नाव आहेत तुम्हाला दाखवते, म्हणजे काहीतरी असेल ना माझ्यामध्ये, सांगा ना मला, काहीतरी थोडंफार असेल, लई नसेल, हा थोडंफार असेल. भाऊ तोडसेकर बघा, अगदी भाऊ तोडसेकर म्हणजे तुम्ही नाव जरी सर्च केलं ना तरी तुम्हाला कळेल, महाराष्ट्रातले नाही तर देशातले नंबर एक पत्रकार आहे, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोडसेकर. बघा यांच्या विचारांची मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतर Eknath shinde साहेब आहे भाऊ तोडसेकर नंतर बरं का, मी दाखवते. असे लय माझे लागत होते हो, मी आत्ता माझ्या दादामुळे थोडंसं हे बघा, हे कोण आहेत? भारत गोगावले, फडणवीस साहेब, केशव उपाध्याय आहेत मुख्य प्रवक्ते भाजपचे, त्यांचा पण लेख आहे. प्राध्यापक प्रदीप ढवळ म्हणून आहेत, यांचाही लागलेला आहे. दिनेश कांजी म्हणून आहेत, न्यूज डंकाचे संपादक, त्यांचाही लागलेला आहे. सं स्वप्नील सावरकर हे संपादक हिंदुस्तान पोस्ट याचे संपादक आहेत, स्वप्नील सावरकर यांचाही लागलेला आहे. प्रकाश गाडे म्हणून आहेत, सोशल मीडिया संयोजक भाजपचे, त्यांचाही लागलेला आहे. अनंत करमुसे ज्यांना मारलं होतं, जे जितेंद्र आव्हाडनी माहिती असेल तुम्हाला, त्यांचाही लेख आहे.
स्वानंद गांगल म्हणून आता आहेत बघा, स्तंभ लेखक व व्यंगचित्रकार, बघा ह्यांचाही लेख लागलेला आहे. त्याच्यानंतर प्राध्यापक अहमद शेख हिंदुत्ववादी विचाराचे आहेत, बघा यांचाही लेख लागलेला आहे. त्याच्यानंतर सर शरद चव्हाण म्हणून आहेत, हे यांचं पद वगैरे काही दिलेलं नाही, परंतु यांचाही लेख लागलेला आहे. आणि त्यानंतर माझं नाव आहे बघा, संगीता वानखेडे समाजसेविका, माझाही लेख लागलेला आहे. या लोकांच्या श्रेणीमध्ये मला बसवलेलं आहे बरं का. का तर असतील ना माझे विचार काहीतरी तसे मांडण्यासारखे असतील का नाही मला सांगा ना. त्यामुळे मला असं वाटतं वाचाल तर वाचाल, पुस्तकांचं आहे ना खरंच वाचन करा, तुम्हाला खूप काही शिकवतील. मी अजिबात अशी नव्हते, तुम्ही बघा माझ्यामध्ये किती बदल झालेला आहे, खूप बदल झाला. मी दनादन शिव्या देणारी बाई, फार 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 आक्रस्ताळेपणा मला सहन होत नव्हतं, कुणी काय बोललेलं खरंच सहन होत नव्हतं, कारण मी भोगलेलं होतं ते सगळं. आणि असं काही दिसलं ना मला सहन होत. पण हो, भाषेत बदल केला, स्वीकारलं मला समाजाने, थोडासा बदल मला नामवंत लोकांनी सांगितलं की भाषेत बदल कर, अगदी दादा कोंडके स्टाईल, नक्कीच समोरच्याला ते ठसलंही पाहिजे. हा, त्यातले काही शब्द वगळलेत मी. बरं, मला काय म्हणायचंय, नका बाबा तुम्ही, मी कोण, मी फार छोटी आहे, तुम्ही तुमचंच आत्मपरीक्षण करा काय करताय ते, कशासाठी. अ, सुरखा ताई हे पुस्तक जे आहे ना, ही अघोषित आणीबाणी म्हणून आहे बघा, अघोषित आणीबाणी. उद्धव ठाकरेने कोरोना काळात मध्ये जे आपल्यावर लादलेली होती ना अघोषित आणीबाणी, ते आहे, त्याच्यामध्ये आमचे लेख प्रसारित झालेले आहेत. तर मला एवढंच म्हणायचंय की ठीक आहे, हे.